राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शशास्त्र शास्त्र परांगत राजनीती धुरंधुर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषेने रविवार पेठ शिवजन्मोत्सव सोहळा समिती यांच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना राजेंद्र दरगोडे यांनी दिली.
आपण यावर्षी प्रथमच सगळ्या रविवार पेठेतले सगळे मंडळं जे आहेत, छोटे मोठे जे साजरे करत होते, त्यांना सगळ्यांना एकत्र आणून रात्री 12 वाजता आपण लाईव्ह शो केलेला होता. पाळणा, राज्याभिषेक, शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर जेवढे काही होते मुद्दे ते सगळं आपण त्याच्यावर मांडलेले होते. जवळजवळ 1 तासाचा कार्यक्रम चालला आणि आता सकाळपासून पण जे मर्दानी खेळ आहेत, शिवकालीन मर्दानी खेळ, त्यांचे प्रात्यक्षिकं पण 1 तास आपले रविवारपेठ परिसरातले जे लहान मुलं होते त्यांनी करून दाखवलेले आहेत. आणि शिवजयंतीच्या 394व्या जयंतीनिमित्त सगळ्या शिवप्रेमी नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सर्वप्रथम शिवजन्मोत्सवाच्या सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. रविवार पेठ म्हणजे नाशिक शहरातलं एक शान आहे. रविवार पेठ, रविवार कारंजा परिसर म्हणजे हा शिवभक्तांचा परिसर आहे आणि ह्या परिसरातील सर्व शिवभक्तांनी एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समिती स्थापन केली आणि अतिशय मोठ्या भव्यदिव्य प्रमाणात ही शिवजयंती साजरी झाली. काल रात्री शिवजन्मोत्सवाचा जो कार्यक्रम झाला, अतिशय सुंदर असा कार्यक्रम तो झालेला आहे. निश्चितपणे सर्व आम्ही रविवार पेठेतील सर्व शिवभक्त आणि आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे सर्व आम्ही राजकीय पक्षाचे जोडे बाहेर ठेवून फक्त एक शिवभक्त म्हणून, सर्वसामान्य शिवभक्त म्हणून आम्ही या व्यासपीठावर आलेलो आहे. निश्चितपणे शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून यापुढे खूप मोठ्या उत्साहात सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतील आणि सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नाशिकमध्ये सर्वकडं शिवजन्मोत्सव साजरा होतो, पण रविवार पेठेतील सर्व नागरिकांनी अशी अनेक वर्षांपासूनची इच्छा होती की या भागातले सर्व परिसरातले सर्व मंडळं, सर्व लोक एकत्र यावे. हे जे व्यासपीठ आपण मागे बघताय हे बिगर राजकीय व्यासपीठ आहे. याच्यात सर्व भागातील, सर्व समाजातील, वेगवेगळ्या कला क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व लोक एकत्र येत. आपण पाठीमागे बोर्ड पाहत असाल तर जवळपास 50 मंडळांचा सहभाग याच्यामध्ये आहे. हे एकमेव व्यासपीठ असं आहे की इथे कुठलाही राजकीय मतभेद सर्व बाजूला ठेवून हा उत्सव साजरा होतो. राजांची खरी शिवजयंती ही आमच्या रविवार पेठेमध्ये यावर्षी खऱ्या अर्थाने साजरी होती आहे. याच्या पुढच्याही काळात खूप मोठ्या प्रमाणावरती आपण कार्यक्रम करणार आहोत. याच्या आधी आपण जर पाहिलं असेल तर नाशिकमध्ये सर्वप्रथम काल जर आपण लोकांचा प्रतिसाद जर पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणावरती महिला वर्ग या कार्यक्रमासाठी, पाळण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होता. याच्या पुढच्या काळातही अनेक मोठ्या प्रमाणावरती सामाजिक उपक्रम या रविवार पेठ शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून केले जातील. आपल्याला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.